आज आजोबा आपल्याला काहीतरी सांगणार आहेत. आजोबा आणि आधुनिक भारताचे शिल्पकार ही कहाणी आहे. चित्रकहाणी लिहिली आहे विवेक चक्रवर्ती यांनी. मान्या आणि मोनू आजोबांबरोबर प्रेक्षागृहाबाहेर म्हणजे ऑडिटोरियम बाहेर आले होते. ओके. आजोबा, इथे कसलं प्रदर्शन भरलं आहे? मान्या, येथे त्या लोकांच्या चित्राचं प्रदर्शन भरलं आहे ज्यांनी स्वातंत्र्यानंतर भारताच्या नवनिर्माणासाठी महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. अरे वा, म्हणजे या प्रदर्शनात आमच्या सर्व प्रिय नेत्यांची चित्र आहेत तर. मोनू, हे केवळ त्या लोकांच्या चित्राचंच प्रदर्शन आहे जे नेते तर नव्हते, पण तरी देखील त्यांनी आपल्या कामगिरीद्वारे भारताच्या नवनिर्माणासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. आजोबा, ते कोण आहेत? त्यांच्याबद्दल मी तुम्हाला प्रेक्षागृहातच चित्र पाहता पाहता सांगेन. आजोबा, हा कोणाचा फोटो आहे? हे आहेत शास्त्रज्ञ होमी जहांगीर भाभा. तर हे काय बोलतात मान्या, हे भारतासाठी परमाणु शक्ती निर्माण करण्याच्या क्षेत्रात महत्त्वाची कामगिरी बजावणारे शास्त्रज्ञ होमी जहांगीर भाभा यांचा हा फोटो आहे. आजोबा, हे कोण आहेत? हा वर्गीस कुरियनचा फोटो आहे, ज्यांनी भारतामध्ये दुग्ध उत्पादनाच्या क्षेत्रात महत्त्वाची चळवळ ऑपरेशन फ्लड सुरू केला होता, ज्यामुळे हजारो लोकांना कामं मिळाली होती. आणि त्यांच्या बाजूला हे आहेत एम एस स्वामीनाथन. यांनी हरित क्रांती करून भारताला खाद्यक्षेत्रात स्वावलंबी बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. आजोबा, हा कोणाचा फोटो आहे? मान्या, हा विक्रम साराभाईंचा फोटो आहे. यांनी भारताला अंतराळ विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये अग्रगण्य बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. आजोबा, हा पहा मदर टेरेसांचा फोटो. हो, त्यांनी अगदी निस्वार्थपणे गरीब आणि असहाय्य लोकांची सेवा केली आणि सर्व देशवासियांच्या मनात त्यांच्याविषयी प्रेमाची भावना जागृत केली. हे आहेत विनोबा भावे. आजोबा, खरं तर आपल्या देशाच्या नवनिर्माणात केवळ आपल्या देशाच्या नेत्यांनीच नव्हे तर इतरही बऱ्याच लोकांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. हा पहा आचार्य विनोबा भावेंचा फोटो. यांनी भूदान आंदोलन करून गरीब शेतकऱ्यांना जमिनी मिळवून दिल्या होत्या. Thank you मुलांनो.